स्वातंत्र्यदिनी बूज हास्य क्लब मार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन. माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी केले रक्तदान. खोपोली, ऑगस्ट 15 रोजी 79वा स्वातंत्र्य दिन देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वत्र ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करून भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आनंदात साजरा झाला. अशाच प्रकारे रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात सुद्धा सर्व ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा झाला असून शहरातील बूज हास्य क्लब परिवारमार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रक्तदान शिबिराचे आयोजन करून स्वातंत्र्य दिन अनोख्या पद्धतीने साजरा केला. आयोजित करण्यात आलेल्या महारक्तदान शिबिरात खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे, पत्रकार आकाश जाधव यांसह शहरातील 191 रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरात सहभाग होत रक्तदान केले. बूज हास्य क्लबचे आयोजन बाबूभाई ओसवाल व सदस्यांनी रक्तदान केलेल्या रक्तदात्यांचे आभार मानत सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी रक्तदान केल्याने त्यांचे अनेकांनी विशेष कौतुक केले असल्याचे पाहण्यास मिळाले. सदरील शिबिराला समर्पण ब्लड बँक व सोमया ब्लड बँक यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. स्वातंत्र्यदिनी बूज हास्य क्लब मार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा उत्तम प्रकारे नियोजन करून रक्तदान शिबिराचे आयोजन केल्याने उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी बूज हास्य क्लबचे कौतुक केले. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसुकर यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर, शहरातली नागरिक व रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते.